जय शिवराय मित्रांनो, समर्थ अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मुंबई पोलीसचा पेपर जवळच आलेला आहे, तर मुंबई पोलीससाठी जेवढं आपल्याला काही चांगलं करता येणार आहे तेवढं करणार आहे आपण. आता फक्त ह्याची तुम्ही चांगली प्रॅक्टिस करायची. तुमच्या सर्वांचा अभ्यास झालाच आहे, पण मी आता बघा पटपट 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 तुमच्या जेवढं परीक्षेचं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं मी सगळं टाकत राहणार आहे. आता हे करंट आहे, करंटचे पुरस्कार आहेत, ह्याच्यानंतर नियुक्त्या येतील, सायन्सचं टाकूया, ब अजून बरंच काही एक दोन दिवसात दोन तीन दिवसात तुमचा करेक्ट कार्यक्रम लावतोय बघा. बघा आता महत्त्वाचे पुरस्कार, Time person of the year दोन हजार चोवीस डोनाल्ड ट्रम्प यांना गेला आहे. आता बरेच जणांना काय वाटतंय दोन हजार तेवीसचा टेलर स्विफ्टला आहे, अरे आहे की दोन हजार तेवीसचा आहे, हा दोन हजार चोवीसचा आहे. Time person of the year दोन हजार चोवीस डोनाल्ड ट्रम्प. बघा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस जेनी एरपेनबेक, जेनी एरपेनबेक. आबेल पुरस्कार दोन हजार चोवीस मिशेल टालाग्रँड, मिशेल टालाग्रँड. पुलित्झर पुरस्कार दोन हजार चोवीस हॅना ड्रेयर, हॅना ड्रेयर, लक्षात ठेवायचे परत परत. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदीप महाजन. आणि दोन हजार तेवीसचा कोणाला गेला आहे? अशोक सराफ, अशोक सराफ. बघा परत एकदा सांगतोय, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर प्रदीप महाजन, दोन हजार तेवीसचा कोणाला गेला आहे? अशोक सराफ. आता बघा पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस विजय भटकर, विजय भटकर. लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला गेला आहे? अमिताभ बच्चन. आता बघा लता दीनानाथ मंगेशकर, काय म्हणतोय मी इथं लिहितो मी, लता दीनानाथ मंगेशकर, मंगेशकर पुरस्कार तो कोणाला गेलाय? अनुराधा, अनुराधा पौडवाल, पौडवाल. मी काय म्हणलंय बघा, लता मंगेशकर पुरस्काराला तर तुम्ही अमिताभ बच्चन म्हणायचे, आणि लता दीनानाथ त्यांच्या वडिलांचं जर नाव आलं लता दीनानाथ मंगेशकर तर अनुराधा पौडवाल. नीट लक्षात ठेवा मित्रांनो. लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार चोवीस सुधा मूर्ती, लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार चोवीस सुधा मूर्ती. साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस हान कांग, कुणाला गेलाय? हान कांग. परीक्षेला विचारेल की त्या कुठल्या देशाच्या आहेत? दक्षिण कोरिया. कुठल्या आहेत त्या? दक्षिण कोरिया. शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस निहोन हिडोक्यो, निहोन हिडोक्यो ही संघटना आहे बघा मित्रांनो. मी परत एकदा सांगतो बघा, नोबेल पुरस्कार, नोबेल पुरस्कार सहा क्षेत्रामध्ये दिला जातो. नोबेल पुरस्कार किती? सहा क्षेत्रामध्ये. आता बघा नोबेल पुरस्कार एकोणीसशे साली स्थापन झाला आणि एकोणीसशे एक पासून देण्यास सुरुवात केली. कुणाच्या स्मरणार्थ? Alfred Nobel. Alfred नोबेलनं कशाचा शोध लावला? डायनामाइटचा शोध लावला. कशाचा शोध लावला? डायनामाइटचा शोध लावला. नीट लक्षात ठेवायचं. एकूण किती क्षेत्रात? सहा क्षेत्रात पुरस्कार दिला जातो. किती क्षेत्रात? सहा क्षेत्रात. आता त्यापैकी शांततेचा नोबेल पुरस्कार कुठं दिला जातो?
नॉर्वेची राजधानी ओस्लो. नॉर्वेची राजधानी ओस्लो या ठिकाणी शांततेचा. आणि उरलेले पाच पुरस्कार कुठे दिले जातात? स्वीडनची राजधानी स्टॉकहोम. स्वीडनची राजधानी स्टॉकहोम. कळते मित्रांनो? मग शांततेचे नोबेल पुरस्कार किती क्षेत्रात दिले जातात? सहा क्षेत्रात. सहा क्षेत्रापैकी शांत सॉरी नोबेल पुरस्कार किती क्षेत्रात दिले जातात? सहा क्षेत्रात. पैकी शांततेचा पुरस्कार कुठं दिला जातो? नॉर्वेची राजधानी ओस्लो. आणि उरलेले पाच कुठं दिले जातात? स्वीडनची राजधानी स्टॉकहोम. डायनामाइटचा शोध कोणी लावला? अल्फ्रेड नोबेल. त्यांच्या स्मरणार्थ तर हे नोबेल पुरस्कार आहेत. ओके, मग शांततेचा नोबेल पुरस्कार परीक्षेला येईल बघा दोन हजार चोवीस. निओन हिडोक्यो ही संघटना आहे, जपानची संघटना आहे. कुठली आहे? जपान. जपानची संघटना आहे. ठीक आहे. आता बघा, अठ्ठा अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार बघा, गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य. गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार. कळते का? पुढे पहिला वनभूषण पुरस्कार चैत्राम पवार. पहिला वनभूषण पुरस्कार चैत्राम पवार. पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतन टाटा. रतन टाटा. आता बघा, पहिला निळू फुले पुरस्कार बघा किरण माने. पहिला शिवसन्मान पुरस्कार नरेंद्र मोदी. पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार शरद पवार. पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीस शशिकांत मुळे. आता राजर्षी शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस पन्नालाल सुराणा. राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस किती? सव्वीस जून. सामाजिक न्याय दिन. सामाजिक न्याय दिन लक्षात ठेवायचं. राजर्षी शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस पन्नालाल सुराणा. आता बघा, त्र्याहत्तरावी मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस कोण होती? व्हिक्टोरिया शार दोल्विंग. व्हिक्टोरिया शार दोल्विंग. व्हिक्टोरिया लक्षात ठेवा. त्र्याहत्तरावी miss universe Victoria. Miss India दोन हजार चोवीस निकिता पोरवाल. मिस इंडिया दोन हजार चोवीस निकिता पोरवाल. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीस रिया सिंघा. रिया सिंघा. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस क्रिस्टिना पिस्कोवा, जे प्रजासत्ताकच्या आहेत त्या क्रिस्टिना पिस्कोवा. आता नंतर मिस ए आय दोन हजार चोवीस केन्झा झायली आणि ग्लोबल टीचर अवॉर्ड दोन हजार चोवीस सिस्टर जे पाकिस्तानच्या आहेत त्या. कुठल्या आहेत? पाकिस्तानच्या. आता मित्रांनो, हे जे काही पुरस्कार आहेत हे तुम्ही परत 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 बघा, लिहा ते पटपट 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 लिहा. आणि असेच आपण इतर पण नियुक्त्या वगैरे काय असतील ते आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकतोय. पण आता हे क्लिअर करून घ्या तुम्ही.